तर ते काय करायचं आहे, आदल्या रात्री आपण जाऊन हातजोडीला आपण आपल्याकडे येण्याचे आमंत्रण द्यायचं आहे अगोदर. मग दुसऱ्या दिवशी रविपुष्य नक्षत्र किंवा गुरुपुष्य नक्षत्रावर जाऊन ती हातजोडी घरी घेऊन यायची. घरी आणल्यानंतर त्याला सिंदूर सिंदूर लावायचा आहे आणि सिंदूर लावून तो एका चांदीच्या डबीमध्ये, तुमच्याकडे चांदीची डबी असेल तर बरंच, पण चांदीच्या डबीमध्ये किंवा इतर धातूच्या डबी डबीमध्ये ठेवून त्याच्या बाजूलाही सिंदूर लाव टाकायचं सगळीकडं आणि त्याच्यामध्ये पाच लवंगा आणि पाच विलायची, दोन कापराच्या वड्या एकत्र करून ती त्या डबीत डबीत टाकायचं आहे व ती डबी लाल कपड्यामध्ये ठेवून.